आई सवारी महाराजा महाकाल की। देवों के देवी और कालों के काल की। देवों के देवी और कालों के काल की। आई सवारी महाराजा महाकाल की।
हे जिल्हा उद्योग केंद्रामार्फत मोफत स्टायपेंड मिळेल. याच्यात हजार हजार रुपये प्रत्येक महिलेला प्रोग्राम झाल्यावरती 30 दिवसाचं हे प्रशिक्षण राहील.
उद्योग करण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य पण शासनाकडून उपलब्ध करून देता येतं.
जर का माझी भीमाई जन्माला आलीच नसती, की मानवाला माणूस स्थिती अशी राहिलीच नसती. जर का माझ्या भीमान, माझ्या भीमान, माझ्या भीमान, माझ्या भीमान क्रांतीची आरोळी दिलीच नसती, की औरंगाबाद माई त्याला अशी झालीच नसती.
सांगाल, आज कंडारी गावामध्ये आलेलं आहे, प्रशिक्षण सुरू झालेलं आहे, काय सांगाल, कसं हे प्रशिक्षण आहे?
हे जिल्हा उद्योग केंद्रामार्फत मोफत स्टायपेंड मिळेल. याच्यात हजार हजार रुपये प्रत्येक महिलेला प्रोग्राम झाल्यावरती 30 दिवसाचं हे प्रशिक्षण राहील आणि सर्व महिला त्याच्यात प्रशिक्षणामध्ये पूर्णपणे स्वावलंबन होतील आणि उद्योग करण्याच्या तयारीत म्हणजे त्यांचं प्रशिक्षण दिलं जाईल.
कोणकोणतं प्रशिक्षण आहे इकडे?
त्याच्यासाठी आता सध्या इथं रेडीमेड गारमेंटचं टेलरिंग वगैरेवरती मार्गदर्शन देणार आहे महिनाभर आणि प्रशिक्षण पण प्रॉपर देणार आहे.
बरं.
तर त्याच्यासाठी त्या भगिनींनी पूर्णपणे स्वतःहून पण शिकायला पाहिजे आणि ट्रेनर आपले आहेत इथं, ते पूर्ण आपल्याला ट्रेनिंग देतील पूर्ण महिनाभरात एकदम ट्रेन होऊन. मग त्याच्यासाठी आपण कर्ज प्रकरण बँकेत करू शकतो. इथं सबसिडी आहे ग्रामीणमध्ये 35% महिलांना, म्हणजे याच्यावर आपण उद्योग चालू करू शकतो. एक लग्न झाल्यानंतर किंवा आता काही महिला लग्न झालेल्या असतील त्यांना सर्वांना बुवा काहीतरी दोन पैसे संसाराला लागतील असं काहीतरी उद्योजिका तयार होणार आहे. त्या हेतूने आपण हे शासनाने उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम ठेवलेला आहे.
आज कुठे कुठे होणार आहे?
कंडारी इथं, भुसावळ तालुक्यामध्ये कंडारी इथं हा प्रोग्राम चालू आहे आणि यशस्वीपणे पार पडण्याचा आपण प्रयत्न करू.
बरं, हा आता तुमचा कितवा प्रशिक्षण केंद्र समजा आहे आज?
या तालुक्यातला पहिलाच आहे हा.
बरं, पहिलाच आहे.
या वर्षीसाठी.
अच्छा.
त्यामुळे आता रिस्पॉन्स भगिनीवर आता सर्व अवलंबून आहे.
रिस्पॉन्स?
आता आलेला आहे भगिनी आपल्या पूर्ण कार्यक्रम 30 महिलांची गरज असते याला.
प्रशिक्षण ही खरंच गावात महिलांसाठी आवश्यकता होती. त्या संदर्भात साहेबांशी बोलणं झालेलं होतं. जिल्हा उद्योग केंद्रामार्फत हे प्रशिक्षण वगैरे आता कंडारी गावामध्ये आजपासून सुरुवात होत आहे.
याचा लाभ काय होऊ शकतो महिलांना?
महिलांना आता या शिबिरात याचे ट्रेनिंग मिळेल. ट्रेनिंगनंतर त्यांना सर्टिफिकेट वगैरे, त्याच्यानंतर त्यांना स्टायपेंड मिळेल. पूर्ण प्रशिक्षण संपल्यानंतर यांना उद्योग करण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य पण शासनाकडून उपलब्ध करून देता येतं.
आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोनं.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनात सोनं.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. आहा, मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा.
27 जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे, तुझ्या 700 पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
गोत्र आणि धर्म आमुचा, शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
आई सवारी महाराजा महाकाल की. देवों के देवी और कालों के काल की. देवों के देवी और कालों के काल की. आई सवारी महाराजा महाकाल की.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आपल्या तुझ्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बंडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.